बाप्पा, तुझ्या आशीर्वादानं मागच्या वर्षभरात बऱ्यापैकी पैसे जमवले.
पण सगळे पैसे यांच्या बचत खात्यात नाहीतर साखरेच्या डब्यात पडून आहेत. योग्य ठिकाणी कुठे गुंतवावेत? असा चांगला गुंतवणूक सल्लागार मिळतच नाही. काय करावं याचा मार्ग तूच दाखव रे बाप्पा.
अरे सोपं आहे. माझा एक भक्त आहे ज्यानं अर्थशास्त्रात तीन पीएच डी करून मागील पंचवीस वर्षापासून विमा आणि गुंतवणूक या क्षेत्रात काम करत आहे. चारशे पेक्षा जास्त बक्षिसं प्राप्त केली आहेत. त्याच्याकडे जा, तो तुला योग्यच मार्गदर्शन करेल. पाहिजे तर माझा संदर्भ दे.
बाप्पा, अर्थशास्त्रातली पीएच डी म्हणजे त्यांची फी जास्त असेल ना? आणि ते फक्त मोठ्याच लोकांची गुंतवणूक घेत असतील ना?
नाही नाही, Dr Milind Sampgaonkar हा पुण्यात राहणारा माझा भक्त. यांच्याकडे मोठ्या लोकांचे गुंतवणूक तर आहेतच, त्याचबरोबर तो सर्वसामान्य मध्यमवर्गीयांची देखील गुंतवणूक घेतो, करतो आणि सुयोग्य पद्धतीने तडीस देखील नेतो. आणि तो माझ्यासारखा कोणताही भेदभाव करत नाही, म्हणूनच तो मला प्रिय आहे.
पण त्यांच्याकडे कशा प्रकारची गुंतवणूक पर्याय असतात?
अरे त्यांच्याकडे अनेक गुंतवणूक पर्याय आहेत, पण मला आवडलेला गुंतवणूक पर्याय म्हणजे त्याच्याकडे एक अशी योजना आहे की ज्यात तुम्ही भरलेल्या पैशांपैकी पन्नास ते पंच्याऐंशी टक्के पैसे हे पुढील दहा ते बारा दिवसात परत तुमच्याकडे येतात आणि तुमची सर्व मुद्दलही तशीच गुंतवलेली असते. अतिशय सुरेख योजना तो तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे.
बाप्पा, ही योजना काय आहे?
बाळांनो, मिलिंदने अर्थशास्त्रात पीएच डी केली आहे, मी नाही. तुम्हाला जर त्या योजनेबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही फक्त माझा संदर्भ देऊन त्याला पुढील संपर्क क्रमांकावर संपर्क करा. तो नक्कीच तुम्हाला त्या योजनेची योग्य माहिती देईल. घे लिहून त्याचा संपर्क क्रमांक नव्याण्णव एकवीस एकवीस बेचाळीस नव्याण्णव किंवा त्यांच्या स्वीय सहाय्यकांचा नंबर नव्याण्णव साठ सत्तर एकोणतीस एकोणपन्नास किंवा कार्यालय संपर्क आठशे एकोणनव्वद आठशे एकोणनव्वद एकोणचाळीस एकोणचाळीस. यशस्वी भव.